जगद्गुरु तुकोबाराय जगाला उपदेश करतात. काय करतात? जगाला उपदेश करतात. कोणता उपदेश करतात? क्षणाक्षणाला विचार करायचा हा उपदेश करतात. कोणता विचार करायचा? क्षणोक्षणी आचे करावा विचार. कोणता विचार करायचा? तरावया पार भवसिंधू. मग कोण्या भवसिंधू मधून तारून जायचा? संसार रूपी भवसिंधू मधून माणसाला तारून जायचं आहे. तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह, देह नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणार सकळ. देह जाणार आहे, देह जाणार आहे, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान. आपल्या देहाला कोणी दुसरा खात नसेल तर तो आपला काळ खातो. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्याच्या देहाला काळ खातो त्यांनी काय करायचं? संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. संताची संगत धरून परमार्थाची तातडी करायची. आणि एवढं सर्व करत असताना या जगामध्ये वाईट रूपी असा धूर आहे, असा अंधकार आहे, ते माणसाच्या डोळ्यामध्ये गेल्याच्या नंतर ते डोळे माणसाने धरत सोडत बसू नये. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणते, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात याचाच विचार करा. विठ्ठल जगद्गुरु तुकोबारायाने असं नाही म्हटलं वर्षाला विचार करा. हो महाराज म्हटलं का? नाही नाही, वर्षाला विचार करा नाही म्हटलं, महिन्याला विचार करा म्हटलं का? नाही म्हटलं. आठ दिवसाला विचार करा म्हटलं का? सर्वाला किती दिवसात जा लागते? सात दिवसात जा लागते का नाही? जगद्गुरु तुकोबाराने असं म्हटलं का सात दिवसच विचार करा, आपल्या तिकीट फळा लागते? नाही. जगद्गुरु तुकोबाराने असं म्हटलं का दिवसाला विचार करा? नाही म्हटलं. जगद्गुरु तुकोबाराने असंही नाही म्हटलं. जगद्गुरु तुकोबाराने असंही नाही म्हटलं की घंट्याला विचार करा. नाही नाही, असं नाही म्हटलं. मिनिटाले ते तर कधीच नाही म्हटलं. मग काय म्हणते जगद्गुरु तुकोबाराय? क्षणा क्षणाला विचार करा, क्षणा क्षणाला विचार करा आणि भवसागरामधून तरुण जायचा याचाच विचार करायचा आहे. बेटा.